नाही, नुसतं ओरडून नाही चालणार. तुमचा आवाज आज ऐकला जात नाहीये. विरोधी पक्ष नेता त्यांनी आज नेमतच नाहीयेत. का नेमत नाहीये? नाही संख्याबळ नाहीये, नाही तसा नियम नाहीये. मग नियम नसेल तर मला अंबादास, तुम्ही विरोधी पक्ष नेते होते, तुम्ही विरोधी पक्ष नेते होते, ओमदादा, कैलास, सगळे तुम्ही, राहुल स्वामीजी तुम्ही सगळे आहात, संजय तुम्ही पण खासदार आहात. मला सांगा, विरोधी पक्ष नेतेपद नेमण्यासाठी जर कायदा कानून नियम लागत असेल तर उपमुख्यमंत्री कसा नेमला जातो? दोन दोन उपमुख्यमंत्री नेमता जे त्याच्या संविधानात नाहीये, नसलेली असंविधानिक पद तुम्ही तिकडे नेमतायत. पहिलं त्यांना उपमुख्यमंत्री पदाचा दर्जा काढा. जर विरोधी पक्ष नेता आम्हाला देत नसाल तर दोन्ही उपमुख्यमंत्री साधे मंत्री म्हणून फिरले पाहिजे. त्यांना उपमुख्यमंत्र्यांची मस्ती करता येणार नाही. आम्ही त्यांना उपमुख्यमंत्री मानायला तयार नाही, हे आज मी जाहीर करतोय. आमचे उपमुख्यमंत्री कोणी नाव येऊ शकत नाही. काय विरोधी पक्ष नेता, अरे एवढं पाचवी तुमच्याकडे बहुमत आहे, केंद्राचं सरकार तुमच्याकडे पूर्ण वरद हस्त, हे एवढं मजबूत सरकार यापूर्वी आपल्या देशात क्वचित आलं असेल, तरी सुद्धा तुम्ही विरोधी पक्ष नेत्याला घाबरता, विरोधी पक्ष नेत्या विरोधी पक्षाला घाबरता. आम्हाला काही फरक पडत नाही की जोपर्यंत आमच्या मागे या मायबाप जनतेचे आशीर्वाद आहे तोपर्यंत तुम्ही पद द्या नका देऊ, आम्हाला फरक पडत नाही. आम्ही तुमच्या वोखांनी बसायचं ते बसतोच आहोत. पण विरोधी पक्षाला एक जो अधिकार असतो, अधिकाऱ्यांना तो बोलून घेऊ शकतो, विचारू शकतो, अरे पॅकेज जाहीर केलंय, काय केलंयस? तो विरोधी पक्ष नेता पद तुम्ही द्यायला तयार नाही का? कारण संविधानात तशी तरतूद नाही. मग उपमुख्यमंत्री पदाची तरतूद तुम्ही मला दाखवा, नाही तर तुमचे दोन हाफ आहेत त्यांना हाफच राहू द्या, त्यांना आम्ही पूर्ण दर्जा देऊ शकत नाही, उपमुख्यमंत्री आम्ही त्यांना मानू शकत नाही, संविधानात दाखवा. आणि आता यापुढे काय करायचं हा इशारा मोर्चा आहे. मी जेव्हा पूरग्रस्त विभागात पाहणी करायला आलो तो रस्ते उखडले गेलेत, घरदारं वाहून गेलेत, शेतामध्ये तेव्हा जवळपास गुडघाभर पाणी होतं, पीक तर सडून गेलं होतं, अनेक मुलांची शाळा पुस्तकं वह्या वाहून गेले होते. आणि परीक्षा शुल्क माफ केले, फी माफ केली पाहिजे, फी, कर्ज माफ केलं पाहिजे, पुनर्गठन करायचं कसं करायचं? आत्ताचं जे कर्ज आहे ते डोक्यावरती बसले, फेडू शकाल तुम्ही? पुनर्गठन केलं तर तुम्हाला फायदा होणार आहे का मला सांगा. मला जे काय कळतं त्याच्याप्रमाणे पुनर्गठन म्हणजे आजचं मरण उद्यावर, बरोबर ना? म्हणजे जे काय तुम्ही हप्ते भरायचे राहतात ते जे काय साठत साठत जातं त्याच्यावरती व्याज लागणार आणि मग ते तुम्ही भरायचं, म्हणजे जवळपास चक्रवाढ व्याज झालं. हे सरकारची सावकारी झाली. आता एक तर पीक सगळं गेलंय, जमिनी गेल्यात, रबी पीक काढायचंय, कर्ज आणणार कुठून? पहिलं कर्ज फेडणार कसं? आणि पहिलं कर्ज घेतलेल्या बँका, दिलेल्या बँका तुम्हाला कर्ज देणार की नाही?
आणि म्हणून मी विचारलं की ज्याप्रमाणे साखर कारखानदार टगे फुगलेत, बरं 15 रुपये तुम्ही मुख्यमंत्र्यांचा तो पूरग्रस्तांचा भार तो ऊस उत्पादक शेतकऱ्यांवरती टाकलाय, कारखान्यांवरती नाही. हे टगे सगळे कारखानदार शेकडो कोटी रुपये यांनी सरकारकडनं थक हमीच्या नावावरती लुटून टाकलेले आहेत. आणि ज्यांना शिक्षा करायला पाहिजे ते भाजपात गेल्यानंतर त्यांना पुन्हा थक बाकी असताना सुद्धा थक हमी देत आहेत. तशी माझ्या शेतकऱ्याची थक हमी माझं सरकार का घेत नाही? मोदीजी बोलले होते की ये लोग आपका मंगळसूत्र चुरा के किसी को दे देंगे. अहो मोदी साहेब, माझ्या शेतकऱ्याला त्याच्या पत्नीचं मंगळसूत्र गहाण टाकावं लागतंय. ते कर्ज माफ तुम्ही नाही केलं तर ते मंगळसूत्र आज त्याला पुन्हा कधी मिळणारच नाही. अशा परिस्थितीत माझा शेतकरी अडकलाय. तुम्ही धार्मिक भावनेवरती राजकारण करता आहात, पण जीव चाललाय, तो जीव वाचवण्यासाठी काय करतोय? कोणीच काय करत नाहीये. आणि त्याच्यासाठी जे मी म्हटलं की हा इशारा मोर्चा आहे. दिवाळीच्या आधी सगळ्यांनी पुन्हा जिल्ह्यामध्ये जायचं. हे पॅकेज जे आहे हे पॅकेज येतंय की नाही? अगदी आपल्याकडे विरोधी पक्ष नेता पद नसलं तरी अधिकाऱ्याला बोलवल्यानंतर अधिकारी आलाच पाहिजे, कारण जनता तुमच्यासमोर आहे. आणि जर कोणी अधिकाऱ्यांनी मस्तीत वागला तर शेतकऱ्याचा असूड काय असतो हे त्याला एकदा दाखवावं लागेल. सगळ्या अधिकाऱ्यांना पण सांगतो की अरे तुम्ही सुद्धा शेतकऱ्यांची पोरं आहात. आज आपला मायबाप शेतकरी, ज्या शेतकऱ्यांनी कोरोनाच्या काळामध्ये माझं अर्थचक्र पेललं होतं, महाराष्ट्राचं अर्थचक्र पेललं होतं, तो संकटामध्ये इकडे तुम्ही बाबूगिरी करू नका, खरडेघासी करू नका. आणि शिवसेना आता लक्ष ठेवेल, यांनी जाहीर केलेल्या पॅकेजवरती एक तर दिवाळीच्या आत जे जाहीर केले ते तुम्ही पहिले द्या, आणि दिवाळी नंतर सुद्धा मी मराठवाड्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात जाऊन शेतकऱ्यांना भेटणार आहे. प्रत्येक ठिकाणी विचारणार, दादा तुला किती पैसे मिळाले, तुझं किती नुकसान झालं होतं, विम्याचे पैसे मिळाले की नाही, कर्जाचे पुनर्गठन नाही, कर्ज माफ झाले की नाही, गायीसाठी पैसे मिळाले की नाही, हे सगळं मी विचारणार. हा शिवसेनेचा आता याच्या पुढचा कार्यक्रम असेल. जा प्रत्येकाने गावागावात जा, जिथे जिथे ही छोटी छोटी मोठी मोठी ऑफिसेस आहेत तिकडे जाऊन ठाण मांडून बसा आणि त्यांच्या सर्कल मधल्या शेतकऱ्यांना हे पॅकेज मिळते की नाही ते मिळवून देण्याचं काम यापुढे आता शिवसेना करेल.